पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत भाजपाचा जाहीरनामा काल प्रसिद्ध झाला. भाजपाकडनं याला संकल्प पत्र म्हटलं जातं. त्याविषयी आज भाजपाचे नेते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यातले बारकावे समजावून सांगितलं. भाजपाचा जाहीरनामा ही मोदींची गॅरंटी आहे. भाजपाचा जाहीरनामा सर्व घटकांना समर्पित आहे असं फडणवीस म्हणाले. सरकारी नोकऱ्या किती देणार हा मुद्दा जाहीरनाम्यात आलेला नाही. त्यावर देवेंद्र फडणवीस यांनी जेवढ्या जागा रिकाम्या आहेत त्या सगळ्या भरण्याचा निर्धार आहे असं उत्तर दिलं. काँग्रेसचा जाहीरनामा हा अपयशी आहे. काँग्रेसनं छत्तीसगड, राजस्थान आणि हिमाचल प्रदेशमध्ये विजय मिळवला होता, पण जाहीरनाम्यातील एकही गोष्ट पूर्ण केली नाही. आता कर्नाटकात निवडून आले तरी जाहीरनाम्यातील एकही गोष्ट पूर्ण केलेली नाही अशी टीका त्यांनी केली.
या देशाच्या विकासाकरता पुन्हा एकदा तिसऱ्यांदा मोदीजींचं सरकार आल्यानंतर या ठिकाणी काय होणार आहे हे सांगणारं संकल्पपत्र आहे. विशेषतः युवा शक्ती, महिला शक्ती, शेतकरी आणि गरीब यांना समर्पित अशा प्रकारचं हे संकल्पपत्र असून याची जर पंचसूत्री आपण बघितली तर याच्यामध्ये डिग्निटी ऑफ लाईफ आहे, याच्यामध्ये क्वालिटी ऑफ लाईफ आहे, याच्यामध्ये गुंतवणुकीतून रोजगार आहे, याच्यामध्ये क्वांटिटी ऑफ अपॉर्च्युनिटी आणि क्वालिटी ऑफ अपॉर्च्युनिटी अशा 5 पिलर्सवर या ठिकाणी हे संकल्पपत्र तयार झालं आहे.
Shankhanaad न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट.